आर्यनला येतोय मयुरीवर संशय, मयुरीचा डाव पडणार का उलटा? अबोल प्रीतीची अजब कहाणी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तर शोमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळतोय आणि अशातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की आर्यन आणि यामिनी ज्या गाडीतून जाणार असतात त्याच गाडीच्या डिक्कीमध्ये बसते मयुरी, पण तिचा पदर मात्र बाहेरच राहतो. त्यानंतर आपण बघतोय की यामिनी आणि आर्यन कुठेतरी जायला निघालेत आणि ते राजवीरपर्यंत पोहोचणार आहेत. राजवीरची सही सुद्धा त्यांना हवी आहे. या सगळ्यात आता जिथे आर्यन आणि यामिनी आलेले आहेत त्यांच्याच गाडीत बसून मयुरी सुद्धा आलेली आहे. पण अचानक आर्यनला मयुरीची साडीचा पदर दिसतो आणि आर्यनला मयुरीवर संशय येतो आणि तो डिक्कीकडे वळून बघतो. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की मयुरीचा डाव तिच्यावरच उलटा पडणार का? राजवीरला भेटण्याआधी, आर्यनच्या विरुद्ध पुरावे गोळा करण्याआधीच यामिनी आर्यन दोघे मिळून पकडणार का मयुरीला, हे बघणं मात्र खूप महत्त्वाचं असणार आहे. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आणि चालू असलेल्या ट्रॅकवर तुमचं काय म्हणणं आहे, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, कॉमेंट करून नक्की सांगा. अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.